आई वृद्धाश्रमामध्ये पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. आनंदी जीवन सामाजिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित आई वृद्धाश्रम निमशिरगाव येथे अठ्ठ्याहत्तरावा पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी doctor Prasad Mane, M D medicine, तसेच डॉक्टर रियाज अत्तार, बालरोग तज्ज्ञ आणि महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेचे अध्यक्ष सतीश मोठे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते आणि यांच्याच हस्ते ध्वजारोहणी करण्यात आले. तसेच राष्ट्रगीत आणि तिरंग्याला सलामी देण्यात आली. यावेळी महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघटनेचे उपाध्यक्ष रोहित जाधव, कार्याध्यक्ष राजू इनामदार तसेच सल्लागार राजू मुजावर, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष श्रीकांत शिंग श्रीकांत शिंगाई तसेच शिरोळ तालुका अध्यक्ष विजय पाटील, शिरोळ तालुका उपाध्यक्ष ओंकार रेणुके यांनी श्रीफळ वाढवले आणि सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आई वृद्धाश्रमातील वृद्धांना जिलेबीचे वाटप करण्यात आले आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छाही देण्यात आल्या. यावेळी सर्व प्रमुख पाहुण्यांनी वृद्धाश्रमातील आजी आजोबांच्या आरोग्याची विचारपूस केली तसेच वृद्धाश्रमांच्या कार्याची माहिती जाणून घेतली.
एक साथ सलामी देंगे, सलामी दो, हाथ नीचे.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
ये होता ये ये कुठे? अर्काजी कुठे? दिलीप कुठे? आणा आणा. ये की विजय, ये की.
जी असेल ना की सर पुढे.
नाही, द्या द्या प्लेटा द्या.
तिकडे द्या. तिकडे पास करायचं प्लेट जरा चिकट हे करते.
होय सर, या हो, या की.